देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर जाण्याच्या अगोदर भंग्याच्या हातची भाकरी खाणारा आणि माझी आई सुद्धा लहानपणी असंच काम करत होती असं छातीठोकपणे सांगणारा देशभक्त भगतसिंग, घोड्याचा चेहरा पडला असेल तर त्यावर तुम्ही स्वार होऊ नका असे सांगणारे मोहम्मद पैगंबर, जगातल्या सगळ्या धर्माचे अन्यायी कायदे मोडणारा या जगातला पहिला राजा आणि या देशाचा सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत गौतम बुद्ध, वेद नाकारणारे संत तुकाराम, संत रविदास, संत रोहिदास, आदर्श राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, डोंगर कपारीतून दऱ्याखोऱ्यातून गुराढोरांच्या पाठीमागे फिरणाऱ्या 12 बलुतेदारांच्या मुलांना एकत्र करून या जगातलं आदर्श राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा प्रथम जीर्णोद्धार करणारे महात्मा ज्योतिराव फुले, राजा असूनही या जगातलं पहिलं आरक्षण जाहीर करणारे आणि अंमलात आणणारे या नगरीचे भूमिपुत्र राजर्षी शाहू महाराज, भारताच्या संसदेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मराठीतून बोलणारे आणि अध्यक्षांनी आप कहाँ से आए हो असं विचारल्यानंतर बुक्कीनं कांदा फोडणारे महाराष्ट्रातून मी आलो आहे असं सांगणारे क्रांतिसिंह नाना पाटील, 1.5 दिवसाची शाळा शिकून मुंबईच्या चाळीत राहून भारताचा मॅक्सिम गोर्की झालेले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि या सर्व महामानवाची समतेची, ममतेची आणि मानवतेची शिकवण एकाच घटनेमध्ये अंतर्भूत करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना मी पहिल्यांदा अभिवादन करून आजच्या या विश्व सत्यशोधक धम्म परिषदेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. 2500 वर्षापूर्वी लुंबिनी या प्रांतामध्ये, म्हणजे आता जिथं नेपाळमध्ये तो प्रांत, एका राजाच्या पोटी राजपुत्र जन्माला आला. तो राजपुत्र जन्माला आला, तुमच्या आमच्यासारखा लहानाचा मोठा होत राहिला, लग्न झालं, त्याला एक मुलगा झाला. आणि त्या राजकुमाराच्या लक्षात असं आलं की आपल्या प्रांतातली नाही तर सगळ्या जगभरची माणसं दुःखी आहे, एकमेकांची विखारी स्पर्धा करायला लागली, युद्ध व्हायला लागले. रोहिणी नावाची तिथं नदी होती, त्या नदीच्या पाण्यावरून सुद्धा वाद निर्माण झाला, रक्तपात झाला तिथं. आणि मग या राजपुत्रांनी ठरवलं की आपण ग्रहत्याग करायचा आणि या दुःखाच्या पाठीमागलं सत्य काय हे शोधून काढायचं.
आणि वयाच्या 35व्या वर्षी बाहेर पडलेला राजपुत्र अखेरपर्यंत वयाच्या 80व्या वर्षापर्यंत, म्हणजे जवळजवळ आयुष्यातील 45 वर्ष सत्यशोधन करीत राहिला. आणि त्यांनी जे त्रिकालाबाधित सत्य मांडलं त्यामुळं आज जगाचा काही भाग सुखानं, समाधानाने, आनंदाने जगतो आहे. आणि तो राजपुत्र म्हणजे गौतम बुद्ध. आणि म्हणून या परिषदेचे जे सत्यशोधन असं नाव दिलं, मी पहिल्यांदा या परिषदेच्या अध्यक्षा आणि अनिल ममाने यांचं मी जाहीर अभिनंदन एवढ्यासाठी करेन की त्यांनी नावच असं दिलेलं आहे की सत्यशोधनाची ही विश्व धम्म परिषद आहे. आणि या विश्व धम्म परिषदेची आता आवश्यकता का आहे? तर आता नुकत्याच निवडणुका आपल्या महाराष्ट्रातल्या झालेल्या आहेत, देशातल्या निवडणुका उद्या परवा संपतील. लोकशाहीच्या बाबतीमध्ये जगभर काय चालू आहे आपल्याला माहिती. पश्चिम बंगालमध्ये लोकशाही उद्ध्वस्त झालेली आहे, रशियामध्ये पुतीन आल्यामुळे लोकशाही उद्ध्वस्त झालेली आहे, पाकिस्तानमध्ये लोकशाही उद्ध्वस्त झालेली आहे. ही आपापसातली जी युद्ध आहे आणि या ज्या वेगवेगळ्या समाज व्यवस्था तयार व्हायला लागली, काय आहे त्याच्याबद्दल मला कारण काय, या कारणापर्यंत गौतम बुद्ध गेले. आणि जे गौतम बुद्धांनी सत्य शोधून काढलं त्या सत्याचा आपण अंगीकार करणं म्हणजे आपण बौद्ध असणं असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळं जे काही सत्य आहे, मग ते पंचशील असेल, अष्टांग मार्ग असेल, 84 स्कंधामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी काही लिहून ठेवलेलं असेल, हे जे सगळं काही लिहून ठेवलेलं आहे, हा मुळातच असा विचार आहे की सगळी कर्मकांड आणि सगळे चाकुरीबद्दलचे विचार आहेत ते सगळे विचार मोडून काढले. जगभर आणि आपल्या देशामध्ये विशेषतः आजही, म्हणजे पहिलं सत्य काय शोधून काढलं, जगभर आणि आपल्या देशात विशेषतः माणसाचा जो दर्जा ठरवला जातो, स्त्री असेल पुरुष असेल, म्हणजे तो हुशार आहे का, चारित्र्यवान आहे का, बुद्धिमान आहे का, श्रीमंत आहे का, वगैरे वगैरे असा जो माणसाचा दर्जा ठरवला जातो तो दर्जा ठरवण्याचे काही परिमाण आहे, काही पॅरामीटर्स आहेत. भारतामध्ये त्या माणसाचा दर्जा ठरवला जातो पहिल्यांदा जन्मावर. तो जन्माला कुठं, तो जन्माला कोणत्या वर्णामध्ये आला, कोणत्या जातीमध्ये आला, कोणत्या प्रांतामध्ये आला, या सर्वावरून त्या माणसाचा दर्जा ठरवला. हे दर्जा ठरवण्याचं परिमाण जे आहे म्हणजे गेल्या 3-4 हजार वर्षामध्ये त्याला आपण तोडू शकलो नाही. त्याला पहिला तडा दिला तो म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्धांनी. हे परिमाण आहे, ते परिमाण त्यांनी तोडून टाकलं आणि त्यांनी सांगितलं की माणूस कोणत्या वर्णामध्ये जन्माला आला, कोणत्या जातीमध्ये जन्माला आला आणि कोणत्या प्रांतामध्ये जन्माला आला हे महत्वाचं नाही. त्या माणसाचे शील, आचरण आणि त्याने घेतलेली विद्या यावरून त्या माणसाचं परिमाण झालं पाहिजे. साधं आहे, इतकं साधं सोपं ते जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान जर अंगीकारलं सबंध मानवजातीचं कल्याण व्हायला हरकत नाही. गौतम बुद्धांनी एक तर असा आहे, गौतम बुद्ध काही प्रेषित नव्हते. जगातल्या सगळ्या धर्माचे धर्मसंस्थापक आहेत ते सगळे प्रेषित आहेत. गौतम बुद्ध हा भूमिपुत्र आहे, इथला माणूस आहे, तुमच्या आमच्यासारखा एक युवक होता. त्यांनी परमेश्वर आणि बाकीचं स्वर्ग वगैरे ते काय पूर्ण नाकारले. परमेश्वर आहे आणि परमेश्वर जर या सगळ्या जगाचं नियंत्रीकरण करतोय आणि आपल्या दुःखाला पूर्वजन्माचं काही पाप कारणीभूत असेल तर आपल्या जन्मालाच अर्थ नाही असं गौतम बुद्धांचं म्हणणं. त्यामुळे ते प्रेषित नाही, म्हणून इथले भूमिपुत्र आहे, सर्वोत्तम भूमिपुत्र आहे, कुठलंही कर्मकांड न करणारा आणि जो धर्मसंस्थापक स्वतःच्या धर्माची चिकित्सा आणि मी जे विचार मांडलेला आहे ते विचार तुम्ही स्वतः पारखून घ्या, तुम्ही स्वतः अनुभूती घ्या आणि त्या पद्धतीने राहा असं म्हणणारा जगातला पहिला धर्मसंस्थापक. आता या धर्मसंस्थापकाचे जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान प्रत्येकाने उचललेलं आहे. यांनी गौतम बुद्धांनी जे सत्य शोधून काढलं, आता जगाच्या इतिहासाला कलाटणी देणारे जे काही शास्त्रज्ञ होऊन गेले, कार्ल मार्क्स असेल, सिगमंड फ्रॉइड असेल, गांधी असतील, मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा म्हणतात. महात्मा गांधींनी सत्याचे प्रयोग केले आणि त्यांनी सत्य शोधून काय काढलं? त्यांनी सत्य शोधून काढलं की परमेश्वर सत्य नाही, सत्य हाच परमेश्वर. 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी सांगितलं. आता जगातले जे मानसशास्त्रज्ञ आहेत त्यामध्ये 1-2 नंबरला जे मानसशास्त्रज्ञ आहेत ते अल्बर्ट एलिस. अल्बर्ट एलिसने जे दुःखाचं मूळ शोधून काढलं, माणूस का दुःखी होतो, त्याला डिप्रेशन येतं, ताणतणाव येतात, माणूस आनंदानं राहत नाही, आनंदानं जगत नाही.
सहावी सातवी आठवीला असणारा मुलगा नंतर ज्यावेळेला प्रौढ होतो, त्यानंतर फार पाळण्यापासून जाण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो दहावी अकरावी नंतर फार जाण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो दुःखातच जातो माणसाचा. आनंदात राहत नाही. संपत्ती मिळतो, पैसा अडका मिळतो, माणूस आनंदात राहत नाही. ते दुःखात मूळ कारण काय? तर जे अल्बर्ट एलिस शोधून काढलं. तर अल्बर्ट एलिसला ज्या वेळेला तिथं विचारलं अमेरिकेमध्ये की तुमच्या पाठीमागे या प्रेरणा काय, त्यांनी सांगितलं भारताला गौतम बुद्ध आहे. 1885ला अमेरिकेमध्ये एक सर्व धर्म परिषद, अमेरिकेमध्ये जे शास्त्रज्ञ ते शास्त्रज्ञांनी असं ठरवलं की कितीही जगामध्ये शोध लागले तरी माणसाच्या मनावर धर्माचा पगडा जात नाही. मग आपण सगळ्या जगातल्या सगळ्या धर्माचा अभ्यास करू आणि कोणता धर्म श्रेष्ठ आहे या बघू. 1885ला ज्यावेळेला अमेरिका खंडाचा 100 वर्ष शोध लागून झालेला होता त्यावेळेला त्यांनी सर्व धर्म परिषद भरवलं. तिथं आपले ते स्वामी विवेकानंद गेले. स्वामी विवेकानंदांनी 185 शब्दाचं भाषण केलं. आपल्याला माहित आहे, ब्रदर्स अँड सिस्टर्स असं म्हटल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट झाला, जगभर ते सगळं पोचलं सगळं. स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्म नाही सांगितला. स्वामी विवेकानंदांनी 185 पैकी 65 शब्दामध्ये गौतम बुद्धाचं तत्वज्ञान सांगितलं आणि शेवटी पसायदान सांगितलं. जे पसायदान ज्ञानेश्वर आणि गौतम बुद्धापासून चाललेलं आहे. सर्व मानवांचे कल्याण हो, जो जे वांचिल ते ते लाहो प्राणी जातो, तो बुद्धांचं तत्वज्ञान आणि ते तिथं सांगितलं. तेव्हा मगाशी अनिल आणि कुणीतरी म्हटले की आपल्याला इतकं चांगलं तत्वज्ञान, हे तत्वज्ञान निर्मळ स्वरूपामध्ये, पवित्र स्वरूपामध्ये, ज्याला आपण 24 कॅरेट सोनं म्हणतो त्या पद्धतीने प्युअर स्वरूपामध्ये ज्या विचारानं दिलं तो म्हणजे धम्म विचार. आणि मग तो धम्म विचार जगभर पसरावा असं ज्यांना ज्यांना वाटतं तेवढे तेवढे सगळे बौद्ध. त्यामुळे बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायला पाहिजे मी त्या विचाराचा नाही. त्यामुळे बौद्ध धर्मातली काही कर्मकांड जर आता नव्याने निर्माण झालेले ती कर्मकांड करायला पाहिजे त्या विचाराचा नाही. आणि म्हणून मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं आपण मुळात गौतम बुद्धांनीच आपला जो विचार मांडला तो विचार ते दुसऱ्या कुठल्या धर्माशी दुसऱ्या कुठल्या विचाराशी स्पर्धा करायला कधीच बाहेर पडले नाही. 45 वर्षाच्या चिंतनामध्ये गौतम बुद्ध अमुक एका ठिकाणी सिद्धार्थ गेला आणि त्यांचं डिबेटिंग सुरू झालं, तुझं चुकीचं माझं बरोबर, असं कधीही घडलं नाही. आपण तिपिटिका जर वाचली सगळी किंवा पाली भाषेचं जर तत्वज्ञान गौतम बुद्धाचं जर वाचलं तर बुद्ध जिथं चिंतनाला बसायचे तिथं ब्राह्मण भिक्षू यायचे आणि ते मग गौतम बुद्धांना विचारायचे की हे तुम्ही म्हणता हे कसं आहे ते सांगा. तिथं डिबेटिंग होतं.
गौतम बुद्धांनी आपला विचार मांडला. ते कुठला विचार खोडायला गेलेले नव्हते. ज्यावेळेला डिबेटिंगला आले त्यावेळेला एक तर ब्राह्मण भिक्षुक आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही कोणत्या जातीत जन्माला आलेला आहे आणि तुम्हाला आत्ता प्रस्थापित असणाऱ्या धर्माची कोणकोणती कर्म येत आहेत हे सांगितल्याशिवाय मी तुमचं काय ऐकणार नाही. गौतम बुद्धांनी सांगितलं, तू माझ्याकडे ये, मी तुला काहीतरी दीक्षा देतो असं मी म्हणालो. ते म्हणाले नाही. तू माझ्याकडे ये, मी तुला दीक्षा देतो, त्याशिवाय तुला तुझं दुःख जाणार नाही असं मी म्हणालो. म्हणजे नाही. मग त्याला उदाहरण दिलं, समजा एखादा विषारी बाण शरीरामध्ये घुसला तर तो बाण जो आहे तो बाण काढण्यासाठी तू जर असं म्हणायला लागला की तो बाण कोणी तयार केला, तो बाण कोणी मारला, तो बाण मारणारा माणूस कोणत्या जातीत जन्माला आला, हे सगळं सांगितल्याशिवाय मी तो बाण काढणार नाही असं जर म्हणत असला, तुझं तत्वज्ञान तुझ्याबरोबर. आणि मग ते तयार झाले आणि मग त्यांच्या लक्षात आलं की जे गौतम बुद्ध तत्वज्ञान सांगतायत ते आपल्या शरीरामध्ये जो विषारी या दुःखाच्या यातना घेणारा जो बाण घुसलेला तो बाण काढण्यासाठी, कोणाची स्पर्धा करण्यासाठी नाही. आणि म्हणून आपण ज्या वेळेला बौद्ध म्हणून स्वतः हे करतो त्यावेळेला दुसऱ्या धर्मावर, दुसऱ्या कुठल्या याच्यावर टीका करायचं काही कारण नाही. मगाशी चातुर्वर्ण्याच्या जी उतरण होती ती उतरण आपण एका समानमध्ये आणली. गौतम बुद्धांनी समानतेचं तत्वज्ञान मांडलं. असं म्हणणं होतं का सगळी माणसं समान? नाही, बुद्धांचं असं म्हणलं. गौतम बुद्धांचं असं म्हणणं होतं, शील, आचरण, विद्या ही जे काय मगाशी सांगितली ती परिमाण आहे, त्या परिमाणानं चारित्र्यवान माणसं असणारी सगळी समान यायला पाहिजे. जो शीलवान नाही, जो चारित्र्यवान नाही, ज्याचं आचरण नीट नाही किंवा खोटं बोलतो, चोरी करतो वगैरे वगैरे ज्या गोष्टी करतो, तो माणूस समानतेमध्ये बसेल कसा? पण आपण बौद्ध असून सुद्धा आपल्यामध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला आपण बौद्ध मानतो, खरं तर तो बौद्ध नसतो. म्हणून विचारानं, आचारानं तयार होणाऱ्या व्यक्ती घडवणं म्हणजे धम्मपरिषद घडवणं. यासाठी या धम्मपरिषदेची अत्यंत आवश्यकता आहे. आणि म्हणून ह्या जगातल्या आतापर्यंत जगामध्ये जेवढे म्हणून बुद्धिमान माणसं होऊन गेले, समाजशास्त्रज्ञ होऊन गेले, तत्ववेत्ते होऊन गेले, वेगवेगळे शास्त्रज्ञ होऊन गेले, ह्या सगळ्या माणसांच्या पेक्षा गौतम बुद्ध सर्वोत्तम आहे. त्याचं कारण जीवनातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये काय काय करायला पाहिजे, शास्त्रशुद्ध काय करायला पाहिजे, याचा विचार पहिल्यांदा आणि शेवटचा असं म्हणायला हरकत नाही तो मांडला तो म्हणजे गौतम बुद्धांनी. आणि तरी पण त्यांनी सांगितलं की माझा विचार तुम्ही पारखून घ्या. तरी पण त्यांनी सांगितलं की तुम्ही बाहेर कुठं बघू नका, तुमचं तुम्ही स्वतः शरण जावा. बुद्धम शरणम म्हणजे स्वतःला शरण जावं, बाहेर कुठं काय बघायची काही गरज नाही. आणि मग इथून हे तत्वज्ञान एकदा गौतम बुद्धाचं आपण आचरणात आणायला सुरुवात केली, उतरंडी राहणार नाही, जात राहणार नाही, आत्मा राहणार नाही, कुठला परमेश्वर राहणार नाही, कुठला ईश्वर राहणार नाही, कुंडली राहणार नाही, काहीही राहणार नाही. म्हणजे लाईट लावल्यानंतर अंधार ढकलून नाही काढावा लागत, अंधार आपोआप नष्ट होतो. आपण लाईट लावायची काय पाहिजे. ते जे प्रज्वलित होणार, अतदीप भव, जे प्रज्वलित होणार आहे ते आपण स्वतः प्रज्वलित व्हायचं. आणि ते प्रज्वलित होण्यासाठी अशा धम्म परिषदेची अत्यंत गरज आहे. बुद्धांनी सांगितलेलं तत्वज्ञान या देशामध्ये, या जगामध्ये स्वीकारण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. आजच नाही उद्या, उद्या नाही परवा, जगाला ते तत्वज्ञान स्वीकारावंच लागेल. कारण गौतम बुद्धांनी दुसरं काही सांगितलं नाही. गौतम बुद्धांनी सांगितलं तुम्ही श्वास घ्या. मी श्वास घेणार नाही म्हणू शकत नाही कोणच. पण आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की त्यांनी सांगितलं म्हणून मी नाही श्वास घेणार, माझा मी घेणार श्वास. पण श्वास घेण्याचं तत्वज्ञान पहिल्यांदा बुद्धांना सांगितलेलं आहे. ते तत्वज्ञानाची अंमलबजावणी करण्यासाठी वेगवेगळ्या जे संविधान आलं भारतामध्ये, ते संविधान जे आलं, 29 राज्य, 9 केंद्रशासित प्रदेश, 72,000 जाती, 16 भाषा, ह्या सगळ्यांचं जे कडबोळ आहे ते कडबोळ 75 वर्षे एकत्र ठेवलेलं आहे. त्याला कारण आहे केवळ संविधान. आणि हे संविधान जे आलं, या संविधानामध्ये दुसरं तिसरं काय नाही, गौतम बुद्धांचे विचार आहे. आणि म्हणून इथला एक जो वर्ग आहे तो वर्ग असं म्हणतो की जन्मानं कोणत्या वर्णामध्ये कोणत्या जातीमध्ये आलेला आहे आणि हे तत्वज्ञान कुणी सांगितलेलं आहे त्यावर ते स्वीकारायचं का नाही आम्ही ठरवणार. हा वर्ण देश केवळ भारतामध्ये नाही, सबंध जगभर आहे, सगळीकडे आहे. तो त्यांना सोडून द्यावा लागेल, कधी ना कधी सोडून द्यावा लागेल. पण बऱ्याच वेळा कसं होतं की आपण जाहिरातीला बोलतो, गेल्या 10 वर्षामध्ये काय झालं आपल्याला माहिती. मी नेहमी मिथक आहे ते, मी काही स्वर्ग नरक मानत नाही, पण एक मी नेहमी एक गोष्ट सांगतो की एका माणसाने इतकं पुण्य केलं की त्याला देवाला सांगितलं की तू स्वर्गात जाऊ शकतो, नरकात जाऊ शकतो, तुला परवा नाही, नाहीतर पुण्य जर लय केलं तर फक्त स्वर्ग, पाप केलं तर नरक, असं वाट ठरलेली. पण याला इतकं पुण्य केलं की याला सांगितलं स्वर्गात जा, नरकात जा, कुठं पण जा, काय येईल. म्हणला ठीक आहे. म्हणलं पहिल्यांदा आपण स्वर्गाकडे बघूया काय काय कसला स्वर्ग असतो. स्वर्गाकडे गेला तर दोघं जण पायरीकडे अशी पेंगायला लागलेले, त्यांच्या तोंडावर काय माशा हलत नव्हती काय नाही. वर बाहेर बघितलं बघितलं म्हणलं आत जायला काय बाहेर घराची काळ अंगण सांगतो म्हणतात तसं या पायऱ्यावरूनच कळतंय आत काय असेल, त्यापेक्षा आपण दुसरीकडे जातो. दुसरीकडे गेला, तिथं दोन रंभा उभा राहिलेला, या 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 या. तू रंभाने ह्याचं स्वागत केल्यानंतर म्हटलं असं पाहिजे तर कसं आहे बाहेर आरत्या लावल्या, सुवासिक अत्तर आहे, दोन रंभा आहेत, या या म्हणताय, सगळं टवटवीत वातावरण आहे. प्रवेश केला आणि आत जाऊन बघतोय असं उकळती काय ठेवलेली, चार असे उघडे बंब, चार राक्षस आहेत, ते राक्षस उभा राहिलेले. त्याला म्हणले या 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 तुम्हाला या काय टाकायला. अरे म्हणले बाहेर तर या या स्वागत करायला लागले, ते आमची जाहिरात आहे. 10 वर्ष आपण जाहिरातीला बोललो नाही, आपण 10 वर्ष आपल्याची सुद्धा जाहिरातीला बोलली का नाही बोलली? संविधान जाणाऱ्याच्या बाजून आपल्याची माणसं गेली का नाही? तिने नावा बदलल्या का नाही बदलल्या? मग त्यांना नावा बदला म्हणून मगाशी जे आमिर बाबा यांनी सांगितलं त्याचं कारणच हे आहे, जाहिरातीला बोलू नका, ती जाहिरात आपल्याला लागायची नाही. म्हणून संविधानाच्या बाजूचं, बौद्धांच्या बाजूचं, या बाजूचं जे नाव असेल त्या नावामध्ये आपण बसूया. आपले जे तरी मतभेद असतील तरी ते मतभेद थोडेसे बाजूला काढूया. म्हणून त्यांनी मगाशी अनिलने जे सांगितलं ते बरोबर आहे. आज या परिषदेच्या निमित्तानं दोन जे गौरवमूर्ती आहेत त्या गौरवमूर्तींना पुरस्कार दिले, त्यांचं पण मी अभिनंदन करतो. खरं तर भंतेजींना गोळी काही, त्यामुळं मी काही जास्त वेळ आपला घेणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगेन की बुद्धाचं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान जरी जगामध्ये एक नंबरचं असलं आणि जरी बऱ्याच माणसांनी आत्मसात केलेलं असलं, म्हणजे जगातले शास्त्रज्ञ असतील किंवा जगातले आणखी मोठे मोठे तत्ववेत्ते असतील, त्यांना जर विचारलं की तुमच्या याच्या पाठीमागे प्रेरणा काय, तर प्रत्येकजण सांगतो बुद्धाची प्रेरणा. इथले रजनीश म्हणून होते, रजनीश ज्या ज्या वेळेला जगामध्ये फिरले त्या त्यावेळेला त्यांनी सांगितले की बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे. आज ही जगामध्ये भारताची जी ओळख आहे ते बुद्धांचा भारत म्हणून ओळख आहे, दुसऱ्या कुठल्याही ओळख नाही. पण ते तत्वज्ञान जे आहे ते तत्वज्ञान आता ह्या काही वर्षामध्ये त्याच्याभोवती बरेच जण काही जण कंपाऊंड करायला लागले. म्हणून जाताना आणखी आपल्याला एक गोष्ट सांगेल. एक राजा होता आणि राजाच्या राज्यातली प्रजा आळशी झाली. आळशी इतकी आळशी झाली, इतकी आळशी झाली, सकाळी उठायचं, चहा प्यायचा, चौकात जायचं, बसायचं, माघारी यायचं, पुन्हा जेवायचं, झोपायचं, पुन्हा उठायचं, पुन्हा चौकात जायचं, अशी सगळी प्रजा आळशी झाली. राजाला काय कळलं. मग एका टेकडावर एक जण असा ऋषी बसला होता, त्या ऋषीकडे राजा गेला. ते राजा म्हटला, प्रजा इतकी आळशी झालेली आहे, काय करतात? राजा म्हटला एक काम कर, इथं म्हटलं एक काठी उभा कर आणि प्रजेला आव्हान करायचं की ही काठी जी आहे सकाळी 7 वाजता येते आहे, ह्या काठीची सावली जी आहे ती सावली अशी खाली नीट येईल, म्हणजे दिवस डोक्यावर येईल, तिथपर्यंत इथं बसायचं, घरात जायचं, काय करायचं नाही बाकी.
माणसं आली राज्यातली, सकाळी 7 वाजता आली, 12 वाजेपर्यंत बसली, घरात गेली मागे. पुन्हा दुसऱ्या दिवशी आले. 3-4 दिवस झाल्यानंतर 12 वाजेपर्यंत बसून करायचं काय म्हणून काही जण म्हणले आपण इथं काहीतरी भाजीपाला करूया, काही जण म्हणले इथे घाण वेचूया, काही जण म्हणले झाडं लावूया. असं करत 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 माणसं कामाला लागली आणि 7 ते 12 काम करायला लागली. काम करता करता त्या राज्याचं नंदनवन झालं. नंदनवन झालं, माणसं सुखी झाली, आनंदात जगायला लागली, सगळी झाली. पुन्हा तो राजा मयत झाला. राजाचा पुत्र गादीवर बसला. पुत्रानं ठरवलं, ज्या काठीमुळे राज्याला एवढं वैभव प्राप्त झालं, ज्या काठीमुळे इथल्या राज्याची माणसं सगळी सुखी झाली, त्या काठीला म्हणजे कंपाऊंड करा. तिने कंपाऊंड केलं. कंपाऊंड केल्यावर सावली बंद झाली, माणसं पण यायची बंद झाली. आणि पुन्हा माणसं जशी होती तशी दुःखी आळशी झाली आणि राज्य लयाला निघालं. त्या ऋषीचं तिथं एक पोरगं बसलं होतं. ऋषीचं पोरगं तिथं ऋषी होऊन बसलं होतं. याला कोणीतरी सांगितलं की त्याच्या बापानं काहीतरी सांगितलं होतं तुझ्या वडिलाला, तू जाऊन त्या ऋषीच्या पोराला विचार काय कर. मग ऋषीच्या पोराला ते राजाचं पोरगं गेलं आणि त्याला म्हटलं की पूर्वी जनता इतकी आनंदी, दुःखी म्हणजे समाधानी होती, सुखी होती, आता जी दुःखी झाली त्या काय करायला पाहिजे, पर्याय काय काढायला? त्यानं सांगितलं दुसरा कुठला सुद्धा पर्याय नाही. ही जी काठी आहे, ह्या काठीची जी सावली आहे ती सावली हाच त्याला पर्याय होता. नवीन काठी निर्माण होणार, आता सुद्धा आपल्याकडे नवीन बुद्ध तयार होणार, या बुद्धाला कुठला पर्याय नाही. मग त्यांनी सांगितलं की हे कंपाऊंड उद्ध्वस्त केल्याशिवाय राज्यातली जनता सुखी होणार नाही. आणि मग त्यानं ते कंपाऊंड सगळं उद्ध्वस्त केलं. उद्ध्वस्त केल्यानंतर काठी जी होती ती सावली फिरायला लागली, लोक यायला लागले, पुन्हा लोक सुखी झाली. आपल्याला सुद्धा गौतम बुद्धाच्या भोवती जे कंपाऊंड उभा करणारी जी मंडळी आहे ते कंपाऊंड आपल्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय आहे हा बुद्ध जो आहे तो बुद्ध आपल्याला आचरणात आणता येणार नाही. ते कंपाऊंड उद्ध्वस्त करण्याचं काम अशा धम्म परिषदेने सुरुवात केलेली आहे. ही दुसरी परिषद आहे. अशा धम्म परिषदा जागोजागी व्हायला पाहिजे. अशा आपण परिषदा इथून पुढच्या काळामध्ये घेऊया. मगाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनिल बोलला, ती आरक्षणाची जी फिल्म आहे ती फिल्म मी माझ्या मित्रांना पाठवली. ऑस्ट्रेलियाला माझा क्लासमेट आहे, त्यांना मला फोन करून सांगितलं की इतकी नवी निर्मिती केली आहे का, ही कोणी केलेलं आहे निर्माण फिल्म, इतकं चांगलं डायरेक्शन, इतकं चांगलं फिल्म सिनेमोग्राफी, इतकी चांगली स्टोरी चांगली दिसते त्यामध्ये. तर त्याला सांगितलं कोल्हापुरातील अनिल बमानी म्हणून मित्र आहे माझा, त्यानं निर्माण केलेलं आहे, इतकं चांगलं आहे, 9 जूनला तुम्ही येऊन बघा, मी बाकी काही काही सांगणार नाही. मला इथं बोलायची संधी दिली केवळ म्हणजे त्यासाठी मी आवडते घेतो.
या धम्म परिषदेच्या निमित्तानं मी आपल्याला एक असं आवाहन करेन की बुद्ध विचार जो आहे तो शुद्ध स्वरूपातला विचार आपण ज्यावेळेला आचरणात आणायला सुरुवात करू त्यावेळेला मी खरा बौद्ध आहे याची जाणीव आपल्याला होईल. आपल्यातच बुद्ध दडलेला आहे, त्या बुद्धाला आपण शरण जाऊया असं आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.